नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर ज्या ज्या कमेंट्स तुम्ही करत असता त्याला मी रिप्लाय म्हणून आपल्या बायकी गप्पा चालू असतात बऱ्याच वेळेला बरं का. मग त्यामध्ये मी हेल्थ टिप्स देत असते, ब्युटी टिप्स देत असते, इतरही गप्पा मी बऱ्याच साऱ्या मारत असते. एकूण काय की आपल्या घरात, आपल्या ह्या होममध्ये आपण हॅपी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी, स्वतः आपण आनंदी राहण्यासाठी काय करायला पाहिजे, तसंच इतरांना आनंदी कसं राहता येईल आपल्यामुळे. तर या सगळ्या गोष्टी मी या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी गप्पांच्या स्वरूपामध्ये हेच चालू असतं. आपल्या ह्या बायकी गप्पाच असतात बऱ्याच वेळेला. ज्यांना जे आवडत असेल त्यांनी ते घ्यावं, ज्यांना हेल्थ टिप्स आवडतात त्यांनी हेल्थ टिप बघाव्यात, ज्यांना ब्युटी टिप आवडतात त्यांनी ब्युटी टिप बघा. मी म्हणजे काय फक्त सुंदर राहण्यासाठी म्हणून असं काही सांगत नाही, आणि मला नक्की माहिती आहे की या एजमध्ये आम्ही नक्कीच प्रेझेंटेबल आहोत. तुम्हाला एक माहिती आहे का, <clears throat> एक तुम्हाला तसं आठवलं, प्रेझेंटेबल म्हणजे जे प्रेझेंट टेन्समध्ये छान राहतात त्यांना प्रेझेंटेबल म्हणतात बरं का. <clears throat> मला अगदी असं आत्ता एक आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगते. Past is history, future is mystery आणि God has given us present as a present. कळलं का? आपल्याला वर्तमान काळ हा देवानं गिफ्ट म्हणून दिलेला आहे. प्रेझेंट म्हणजे गिफ्ट, तर त्याचं आपण सोनं करायचं आहे. भूतकाळ निघून गेलेला आहे, तो तुमच्या हातात नाही. फ्युचरचा विचार करत बसाल तर नुसताच विचार करत बसाल, पुढं काही तुम्ही आजचा दिवस तुम्ही काही करू शकणार नाही, नुसताच विचार कराल आणि मग तो फ्युचर तुमचा दुःखदायक होईल. त्यामुळे वर्तमान काळात जगा, आनंदी जगा, सतत कार्यरत राहा, कामामध्ये राहा. म्हणजे देवानं दिलेला वर्तमान काळ हीच आपली फार मोठी दैवी देणगी आहे आपल्याला, आणि त्याचा आपण सदुपयोग केला पाहिजे. आपण सतत दुसऱ्यांना काहीतरी बोलायचं, दुसऱ्यांचं चुकीचं काढायचं, तुम्ही असं करू नका म्हणायचं, तसं करू नका म्हणायचं, टोमणे मारायचे, सतत विचार करायचं, या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत. आणि जर का आपण या निगेटिव्ह गोष्टी करत गेलो तर आपल्याकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. आपला जो हा ऑरा असतो हा निगेटिव्ह होतो. त्यामुळे सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या असतात त्या आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपणसुद्धा एक निगेटिव्ह पर्सनॅलिटी होत असतो.
तर यासाठीच मी स्वतः छान राहते, मी आनंदी होते, मी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे तुम्हालासुद्धा पॉझिटिव्ह राहावंसं वाटतं. ही किती मोठी गोष्ट आहे ना. ठीक आहे, कुणाला तरी असं वाटतं निगेटिव्ह, मग ठीक आहे, त्या पर्सनॅलिटीज निगेटिव्ह असतात. त्या स्वतः पर्सनॅलिटी निगेटिव्ह असल्यामुळे त्यांना जे काही समोर घडतं ते सगळं निगेटिव्हच वाटत असतं आणि त्यांना चांगल्यातनं वाईट कसं काढायचं यामध्येच त्यांचा इंटरेस्ट असतो. पण अशीही माणसं आपल्या भोवती असणार, सभोवती असणार. आज मला ज्या विषयावरती बोलायचं आहे तो विषय मी तुम्हाला आज सांगणार आहे. थोडासा संवेदनशील, अतिशय संवेदनशील आहे. मी तुम्हाला एक विषय टाकला होता की साधारणतः आपण जेव्हा निकर वापरतो, चड्डी वापरतो, इनरवेअर वापरतो, तेव्हा स्किन कलरची वापरा, फेंट वापरू नका, डार्क चॉकलेटी कलरच्याच वापरा, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. ह्या गोष्टी बऱ्याच जणांनी लिहिल्या, आमच्याही लक्षात आल्या नव्हत्या. कारण तरुणपणामध्ये सगळं मॅचिंग वापरायची एक पद्धत असते, एक फॅड असतं, फॅशन असतं, पण ते अतिशय चुकीचं असतं. कितीतरी आपण सेलिब्रिटीजना सुद्धा असं चुकीचं वागलेलं बघितलेलं आहे, बघतो. आणि म्हणून मी हा विषय टाकला होता मागच्या एका व्हिडिओमध्ये आणि त्यात ते तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ खूप छान आवडला तुम्हाला सगळ्यांना आणि सगळ्यांच्या चांगल्या कमेंट्स बघून मलाही खूप चांगलं वाटलं आणि मला वाटलं की आणि थोडं याबद्दल बोललं पाहिजे. मग कुणी म्हटलं की मी म्हटलं ना त्याच्यामध्ये की साड्यांमधनं, ड्रेसमधनं जे ट्रान्सपरंट आहेत, लाईट कलर्ड आहेत, त्याच्यात मागणं अशी निकरची कडा दिसते असं मी म्हटलं होतं, ते खूप वाईट दिसतं. तर याबद्दल मी आज बोलणार आहे. एक तर पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली, कलर कसा वापरायला पाहिजे. स्किन कलर, फेंट नाही, डार्क कलर, डार्क कलर चॉकलेटी कलरच्या वापरायच्या, म्हणजे ते दिसत नाही. दुसरी गोष्ट, कॉटनच्या वापरायच्या आणि टाईट वापरायच्या, घट्ट वापरायच्या. तुमचा जो साईज असेल त्या साईजपेक्षा थोड्या टाईट वापरायच्या, कारण काही दिवसांनी त्या सैल पडतात, धुवून धुवून धुवून. कंपल्सरी कॉटनच्या वापरायच्या बरं का. आणि कसं होतं की जर का त्या सैल असल्या तर एकतर तुम्ही कितीतरी सेलिब्रिटी बघता ना, असं वर्क करताना सुद्धा घट्ट घट्ट असतं, त्यामुळे त्या इकडून इकडून वर्क करतात. अहो सेलिब्रिटीसारख्या सेलिब्रिटी ज्यांना कपडे घालायला माणसं ठेवलेली असतात, डिझायनर लोकं त्यांना डिझाईन करत असतात, तरीसुद्धा त्यांना त्या स्टेजवर जातात तेव्हा असं वर्क वर्क करत असतात. टाईट घालायला पाहिजे, कॉटनच्या घालायला पाहिजे. दोन गोष्टी, एकतर हेल्थच्या दृष्टीने, हायजीनच्या दृष्टीने हे फार आवश्यक आहे. घाम टिपून घेतं, तसंच खाली म्हणजे समजा तुम्हाला काही इन्फेक्शन वगैरे होऊ शकत नाही, सिंथेटिकने तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. जास्त वेळ जर का त्या ठिकाणी जर का तुम्हाला बदलायला निकर वेळ मिळाली नाही तर तुम्हाला त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं, रेडनेस येऊ शकतो, इचिनेस होऊ शकतो, अगदी वरतीसुद्धा आणि खालतीसुद्धा. यामुळे कॉटनच्याच वापरायच्या, टाईट वापरायच्या. मग तुम्ही म्हणाल एकदम टाईट वापरायच्या का? अगदी कम्फर्टेबल टाईट वापरता येतील अशा टाईट वापरायच्या. कारण जेवढ्या तुम्ही छान टाईट वापराल, एकदम टाईट तर आपण वापरतच नाही, नाही तर त्या मांडीतूनच आत जाणार नाही, साधी गोष्ट आहे. तर त्यामुळे ती अशा पद्धतीची टाईट पाहिजे की ज्याच्यामुळे तुमचं जे ओटीपोट आहे हे ओटीपोट दाबलं गेलं पाहिजे. पण ज्या निकर असतात त्या निकर खूप साऱ्या मोठ्या घेऊ नका की अशा उंच म्हणजे पार पोटापर्यंत येतील, अशा अजिबात घेऊ नका, त्या घसरतात पोटावरून आणि मग तुम्हाला सारखं असं वर करावंसं वाटतं मागणं आणि पुढणं. त्यामुळे त्या विकत घेताना ह्या स्मॉल साईजच घ्यायच्या. म्हणजे ज्यांना 95 लागत असेल त्यांनी 90 घ्या, ज्यांना 100 लागत असेल त्यांनी 95 साईज घ्या. जरासं मग तो छान बसतो, घट्ट बसतो. खूप मोठ्या अजिबात घ्यायच्या नाहीत, स्मॉल घ्यायच्या. म्हणजे तुमच्या ओटीपोटाच्या खाली त्या अशा बसल्या पाहिजेत. ओटीपोटावर आल्या की नंतर हळूहळू त्या खाली सरकायला लागतात, मग तुम्हाला ते अनकम्फर्टेबल वाटायला लागतं. जेवढ्या खाली निकर घट्ट बसतील तेवढ्या तुम्हाला कम्फर्टेबल वाटतात. तुम्ही तर त्या पठाणमध्ये त्या हिची बघितली आहे ना, दीपिका पडुकोणची. खरं तर आपल्याला ते बघायला फार घाणेरडं वाटतं बरं का, पण त्याला म्हणतात लिंगरी. आणि त्या तुम्हाला सांगते की खरं तर तशा प्रकारच्या जेवढ्या कमीत कमी सॉफ्ट अशा असतील ना तेवढ्या त्या छान बसतात, तुम्हाला स्वतःला छान बसतात. म्हणजे तुम्ही दुकानदार जाऊन मागून बघा की छोट्या पाहिजेत, लहान पाहिजेत, पट्ट्या त्याच्या लहान पाहिजेत, फार मोठ्या नकोत. त्याचं असं जर का तुम्ही त्यांना सांगितलं म्हणजे साईड पट्टी मोठी पाहिजे, खालची पट्टी छोटी पाहिजे, कारण आपल्याला ह्या कशा घालायच्या हेच माहीत नाही. पूर्वीच्या त्या पायाच्या घातलेल्या अगदी सुरुवातीच्या काळाला त्या तर एवढ्या अनकम्फर्टेबल होत्या, पायाच्या घालणं अगदी चुकीचं होतं, त्या तर घसरायच्याच. इवन बऱ्याच वेळेला पाळीच्या वेळेला आम्ही त्या शॉर्ट्स घालायचो, पण त्यामुळे काढायला घालायला त्रास व्हायचा, खूप टाईट बसायच्या, उलट त्याचं इन्फेक्शन जास्त व्हायचं. त्यामुळे पायाच्या वगैरे जर का तुम्हाला डोक्यात असेल घातल्या पाहिजेत कारण मागणं असं दिसतं, तर पूर्ण चुकीचं आहे. आपण अजिबात पायाच्या घालण्यात शहाणपण नाही. जेवढ्या छान क्वालिटीच्या, सॉफ्ट टचच्या आणि छोट्या घालायच्या. म्हणजे अगदी आपण असं असं आणि असं असं छोट्या घालायच्या. जेवढ्या छोट्या घालाल ना, अगदी साईडला जे आहे ना ते सुद्धा खूप छोटी पट्टी असली पाहिजे आणि ही अशी मधली पट्टी असते ना ती पण खूप छोटी असली पाहिजे. आणि ह्या जेव्हा अशा सॉफ्ट क्वालिटीच्या, चांगल्या क्वालिटीच्या जेव्हा तुम्ही वापरता, तुम्ही जेव्हा त्या घालता त्यावेळेला त्या पोटावर येत नाही, त्या अशा खालच्या खाली बसतात आणि इतक्या कम्फर्टेबल वाटतात. तुम्हाला कुठलाही ड्रेस असू दे, साडी असू दे, सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे साडी वगैरे घातली तर त्या घसरून जातील काय, तसं काही होत नाही, मस्त बसतात. मला आज ही टीप तुम्हाला मुद्दाम द्यायची होती. आणि पाळीच्या वेळेला सुद्धा तुम्हाला मी सांगेन, घट्ट बसणाऱ्या अशा सॉफ्ट टचच्या त्या आणि कॉटनच्या अशा तुम्ही जर का निकर घातल्यात तर तुम्हाला पिरियड्सचा त्राससुद्धा कमी होतो. कारण तुम्ही ते जेव्हा पोटापर्यंतच्या घट्ट घट्ट घालता तेव्हा ते पोटही दुखत असतं, ओटीपोट दुखत असतं, तुम्हाला अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही. आणि हल्लीचे पॅड्स वगैरे जे आहेत ना हे इतके लाईट वेट आणि कम्फर्टेबल आहेत की तुम्हाला ह्या अशा छोट्या लिंगरीमध्ये सुद्धा ते अटॅच करता येतात आणि धुवायला सोप्या, कमी म्हणजे स्वच्छ वाटतं आपल्यालासुद्धा धुवायला, कारण खूप जाड असतील, मोठ्या असतील तर पिरियड्सच्या वेळेला ते कपडे धुवायलासुद्धा नको वाटतं, म्हणजे निकरसुद्धा ती धुवायला नको वाटते. हे स्त्रीलाच एका माहीत असेल, स्त्रीला स्त्रीची कहाणी नक्की कळते की ते काही इतकं छान नसतं सगळं पुन्हा स्वच्छ धुणं वगैरे, पण ते करावंच लागतं. लगेच काय आपण सगळं यूज अँड थ्रो करू नाही शकत, निकर्स तर यूज अँड थ्रो करू शकत नाही, त्या स्वच्छ धुवाव्याच लागतात. तर यासाठी छोट्या म्हणजे आकाराने छोट्या नव्हे तर थोडासा साईज छोटा घ्यायचा नेहमीचा तुमचा असतो त्याच्यापेक्षा, आणि पोटावर न येणाऱ्या, खालच्या खाली पोटाच्या खाली बसणाऱ्या आणि मागच्या बाजूने अशा छान वर बसतात त्या, तर अशा बसणाऱ्या निकर्स घ्या क्वालिटीच्या. मग तुम्हाला कदाचित वाटेल की फॅशनेबल, तर मी तुम्हाला त्या कळाव्यात म्हणून मी म्हटलं की हल्लीच्या बऱ्याच वेळेला ज्या सेलिब्रिटीज तर हल्ली दाखवतात ना टू पीसवर बिकिनी वगैरे, तर तसल्याच वापरायला पाहिजेत रोजच्या दिवसालासुद्धा, आणि त्यासुद्धा अजिबात महाग नसतात बरं का. म्हणजे तुम्ही दुकानात जाऊन जर का मागितल्या की तशा पद्धतीच्या आम्हाला दाखवा, तर दुकानदारांच्याकडे एवढ्या व्हरायटी असतात, एवढ्या व्हरायटी असतात, आपल्यालाच माहीत नसतात. आणि आणखीन एक महत्त्वाचं तुम्हाला मी सांगेन की कधी या जेव्हा गोष्टी घेता वरच्या म्हणजे इनरवेअर्स, वरती असू दे खाली असू दे, ब्रा असू दे निकर असू दे, त्या डिझाईनच्या घेऊ नका.
कारण जर का त्या डिझाईनच्या घेतल्या तर बाहेरच्या कपड्यांमधून दिसतात त्या, त्यामुळे त्या डिझाईनच्या अजिबात वापरायच्या नाहीत. कारण त्या दुकानामध्ये गेल्यावर वेगवेगळ्या डिझाईनच्या असतात. पुन्हा आजकाल स्पोर्ट्स ब्रा म्हणून असतात बनियनसारख्या, त्याला बाजूला असं बनियनसारखं काळ्या पट्ट्या बिट्ट्या लावलेल्या असतात, ते नाही खराब दिसतं ना. आपण आपल्या ड्रेसेसमध्ये, साडीमध्ये हे खराबच दिसतो. तर त्यामुळे बारीक पट्ट्याच्या आणि क्वालिटीच्या, जरा महाग वाटल्या तरी चालतील तशा, आणि स्किन कलरच्या म्हणजे फेंट स्किन कलरने डार्क स्किन कलरचेच कपडे शक्यतो वापरा, मग वर असू दे किंवा खाली असू दे. वरती एक वेळ तुम्ही रेडमध्ये रेड म्हणजे समजा रेड टी शर्ट घालणार असाल तर आतमध्ये रेड वगैरे असं चालू शकतं, परंतु तुम्ही निक्कर मात्र ह्या ब्राऊन कलरच्याच शक्यतो वापरल्या पाहिजेत. डार्कमध्ये म्हणजे समजा डार्क ब्लू पॅन्ट आहे, रेड पॅन्ट आहे, मग त्यामध्ये त्या कलरची एक वेळ चालू शकते. पण ट्रान्सपरंट कपडा असेल किंवा फेंट कपडा असेल तर मग मात्र त्यावेळेला तुम्ही डार्क ब्राऊन कलरचेच आतले कपडे हे वापरले पाहिजेत किंवा निकर तरी. तर मला आज ह्या गोष्टीवर का बोलायचं होतं तर हेल्थच्या दृष्टीने सुद्धा, ब्युटीच्या दृष्टीने तर ठीक आहे, आणि ब्युटी काय आपली आपल्यासाठी, स्वतःसाठी, आपल्यासाठी, आपल्याला छान वाटणं ही ब्युटी आहे, लोकांना दाखवणं ही ब्युटी नाही आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला मस्त वाटलं पाहिजे, आपल्याला सुंदर वाटलं पाहिजे. तर यासाठी म्हणून खास मला हे तुम्हाला सांगायचं होतं, कारण बऱ्याच वेळेला आपण नॉर्मल दुकानामध्ये गेलो तर आपलं वय बघून ज्या पद्धतीच्या निकर आपल्याला दाखवल्या जातात, तर त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बोला की मला छान फॅशनेबल आणि कमीत कमी पट्टी असेल अशा दाखवा. सुरुवातीला ते आपल्याकडे असं बघतात असं, पण नंतर तुम्हाला सांगते की वयोमानानुसार आपल्याला टाईट इथंसुद्धा म्हणजे कमरेला टाईट नको वाटतं, मांडीला टाईट नको वाटतं, काहींच्या मांड्या मोठ्या असतात, मग ते रुतायला लागतात, मग रुतायला लागल्यानंतर त्यामध्ये मग इन्फेक्शन व्हायला लागतं, घाम यायला लागतो, खाजायला लागतं, मग नंतर व्हाईट जायला लागतं. एका एका बायकांना अडचणी. तर यासाठी क्वालिटीच्या घ्या, कॉटनच्या घ्या, सुपिरियर क्वालिटीच्या घ्या आणि जेवढ्या छोट्या लिंगरी टाईप म्हणजे बिकिनी टाईप अशा त्या वापरा. आणि एकदा वापरला की तुमच्या लक्षात येईल की अरे चा, इतके वर्ष आपण ह्या का वापरल्या नाहीत, कारण त्या खूपच कम्फर्टेबल आहेत आणि हायजीनच्या दृष्टीने सुद्धा त्या खूप चांगल्या आहेत आणि असं असं वर वर करावं लागत नाही, कारण एकदम टाईट आणि मस्त बसतात त्या.